ज्यांनी एक साधी कुठली सरपंचाची निवडणूक लढवली नाही, त्या व्यक्तीला हे कधीच कळणार नाही की जो देशाचा मतदार, राज्याचा मतदार हा लोकसभेला वेगळा विचार करतो, राज्य विधानसभेला वेगळा विचार करतो आणि महापालिकेला वेगळा विचार करतो आणि ग्रामपंचायतला वेगळा विचार करतो. हे जे जे निवडणूक लढवतात, ज्यांना ज्यांना निवडणुकीचे गणित समजतात, जे स्वतः लोकांमध्ये निवडून जातात, त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून कोणी किती आकडे दिले असतील तरी लोकसभेचे आकडे वेगळे असणार आणि विधानसभेचे आकडे वेगळे असणार, कारण का मतदार हा प्रत्येक निवडणुकीला वेगळा विचार करतो. हे निवडणूक लढवणाऱ्यांना माहिती आहे, मागच्या दरवाजावरून येणाऱ्या लोकांना कधीच कळणार नाही. 30-31 जागा हे पाकिस्तानचा झेंडा फडकून जिंकलेले आहेत. 30-31 जागा संविधानाच्या नावाने खोटं बोलून शरिया कायदा लागू करण्यासाठी जिंकलेले आहेत. जे जे पाकिस्तानचे झेंडे फडकवतात, जे जे पाकिस्तान जिंदाबाद आहेत, त्या लोकांनी ह्यांना 30 जागा जिंकून दिलेल्या आहेत. म्हणून 30 जागा जे महाविकास आघाडीने जिंकला त्याचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये कमी आणि पाकिस्तानमध्ये जास्त झालेला आहे. उद्धव ठाकरेंचा नागरी सत्कार होईल आता पाकिस्तानमध्ये, अशी पाळी, असा दिवस पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून त्यांनी जास्त 30 जागा जिंकणार हे ह्याची चिंता ह्याच्या, कारण तेच अगर त्यांना विधानसभेमध्ये करायचं असेल ना तर महाराष्ट्राचा हिंदू समाज हा खुल्या डोळ्यांनी पाहतोय. कारण का जिथे जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला त्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवा गुलाल उडवलेला आहे आणि त्या हिरवा गुलाल उडवण्याचा बदला हिंदू समाज ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चित पद्धतीने घेईल. आणि मग बघू की कोणाला विधानसभेच्या नंतर राजीनामा द्यायला लागतं का कोण बाहेर दिसतं बोलताना. अहो पण तुम्ही सामनामध्ये कितींदा काँग्रेसवर टीका करता, काँग्रेसच्या धोरणांवर टीका करता, कितींदा तुम्ही महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांवर टीका करता. मग तुमची जे सामन्यातून होणारे प्रवचन आहे ते पहिलं बंद करा, मग आम्ही ऑर्गनायझर बद्दल विचार करू. दुसऱ्याच्या घरी झाकण्याची आणि दुसऱ्याच्या बारशावर नाचण्याची सवय संजय राजाराम राऊतनी आता बंद करावं. कधीतरी स्वतःचा पाळणा हलवावा. महाराष्ट्रातला सर्वात मोठा हप्तेखोर, ज्याचं घरच हप्त्यांवर चालतं, ज्याचं मालकाचं घर पण हप्त्यावर चालतं, तरी दुसऱ्यांना हप्तेखोर किंवा हप्त्यांची भाषा आणि हिशोब मागू नये. पहिलं तुझ्या मालक आणि तुझं घर दर महिन्याला किती हप्ते कोणाकडून गोळा करतं हे कधीतरी करतात, हे कधीतरी मग आम्हाला जाहीर करायला लागेल आणि मग तुझं थोबाड बंद करायला लागेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.